तर सुरुवातीला पुण्यातून मोठी बातमी. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे. अमेडिया कंपनीकडून मुद्रांक शुल्क भरण्यास नकार देण्यात आलाय. मुद्रांक शुल्क एकवीस कोटींची नोटीस अमान्य करण्यात आलेली आहे. जमीन खरेदी करताना घेतलेली मुद्रांक शुल्क माफी योग्य आहे. या संदर्भात लेखी म्हणणं सादर केल्यानंतर येत्या आठवड्याभरात यावर सुनावणी होणार आहे. तर अमेडिया कंपनीकडून मुद्रांक शुल्क भरण्यास नकार देण्यात आला असल्याचं कळत आहे. मुद्रांक शुल्काची एकवीस कोटींची नोटीस अमान्य असल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव.
प्राजक्ता, काल जिल्हा निबंधकांसमोर सुनावणी जी आहे ती झाली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये स्टॅम्प ड्युटी संदर्भात मुद्रांक शुल्क विभागाने जी नोटीस अमेडिया एल एल पीला दिलेली होती, ज्याच्यामध्ये हा व्यवहार पूर्ण करण्यासाठी जो दस्त नोंदणी करण्यात आलेला आहे त्याची स्टॅम्प ड्युटी एकवीस कोटी रुपये ही अमेडियाने भरलेली नाही आणि ती तातडीने भरावी अशा स्वरूपाची नोटीस जी आहे ती नोटीस अमेडियाला देण्यात आलेली होती आणि त्यानंतर हा व्यवहार रद्द करायचा असं पत्र अमेडियाकडून जिल्हा निबंधकांना देण्यात आलेलं होतं, ज्याची आणखी पुन्हा हा व्यवहार रद्द करण्यासाठी एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल असं त्यांना कळवण्यात आलेलं होतं. या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी जी आहे ती सुरू होती जिल्हा निबंधकांच्या समोर. दोन वेळा या संदर्भात अमेडियाला नोटीस देण्यात आल्यानंतर त्यांनी मुदतवाढ मागितलेली होती वकिलामार्फत. अखेर काल पुन्हा अमेडियाच्या वतीनं वकील प्रणव पाटील यांनी त्यांचं लेखी म्हणणं जे आहे ते जिल्हा निबंधकांच्या समितीसमोर सादर केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं ज्या एकवीस कोटी रुपयाची मुद्रांक शुल्क म्हणून नोटीस जिल्हा निबंधक कार्यालयाने त्यांना दिली आहे ती नोटीस त्यांना अमान्य आहे. याचं कायदेशीर कारण किंवा त्यांनी युक्तिवाद असा दिलाय की जी मुद्रांक शुल्क माफी त्यांनी घेतलेली आहे महाराष्ट्र इंडस्ट्री ऍक्टच्या अंतर्गत, I T industry ऍक्टच्या अंतर्गत, ती योग्य आहे आणि त्यांनी असा दावा केलाय की ही नोटीसच त्यांना अमान्य आहे, ही नोटीस लागू होत नाही. मुळात आता या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायचा अंतिम अधिकार जो आहे तो मुद्रांक शुल्क विभागाला आहे आणि या सगळ्या मुद्रांक शुल्क नोंदणी कायद्यानुसार या अशा पद्धतीनं कुठलंही शुल्क जे आहे ते माफ करता येत नाही. कुठलीही सुनावणी जरी झाली तरी त्याच्यामध्ये मुद्रांक शुल्क विभाग ही सुनावणी जी आहे ती माफ करू शकत नाही, ती करण्यासाठी न्यायालयामध्ये जावं लागतं. त्यामुळे एक गोष्ट निश्चित आहे, येत्या आठवड्याभरामध्ये या सगळ्या प्रक्रियेवरती निर्णय होईल. मुद्रांक शुल्क विभाग पुन्हा अमेडियाला हे जे एकवीस कोटी रुपये आहेत की त्यांनी कितीही अमान्य जरी केलेलं असलं तरी कायद्यानुसार ते पैसे त्यांना भरावे लागतील असं स्पष्ट सूचना ज्या आहेत ते या सुनावणीमध्ये देईल हे नक्की आहे. अजून कागदोपत्री ही कारवाई जी आहे ती पूर्ण व्हायला साधारण आठ दिवस लागतील असं नोंदणी विभागाचे, मुद्रांक शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते सांगतायत.
बरं. हम्म.
मात्र कायदेशीरदृष्ट्या अमेडियाला यातून कुठलीही सूट मिळणं हे जवळपास दुरापास्त आहे असं सध्या तरी चित्र निर्माण झालेलं आहे.
हम्म. बरं. ठीक आहे. वैभव, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.